बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
राज्यभर वन्यजीव सप्ताह विविध उपक्रमांनी साजरा केला जातोय. त्याचाच एक भाग म्हणून वनविभाग सिंधुदुर्गच्या वतीने पाट हायस्कूलमध्ये सर्पविषयक समज गैरसमज या विषयावर प्रात्यक्षिक व मार्गदर्शन करण्यात आले. सापांचे विविध प्रकार, विषारी बिनविषारी सापाची ओळख, त्यावरील वैद्यकीय उपाय आणि प्राथमिक उपचार याविषयी जोशी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा वन अधिकारी मगदुम साहेब, श्रेया परब, बनसोडे यांनी सहभाग घेतला. मुलांनीही विविध प्रश्नोत्तराच्या माध्यमातून जैवविविधता समजून घेतली. या सात दिवसात विविध रोपांचे वाटपही करण्यात आले. या उपक्रमामध्ये सर्पमित्र श्री जोशी यांनी पोस्टरद्वारे माहिती समजावून दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा वनाधिकारी मगदुम साहेब, मुख्याध्यापक राजन हंजनकर यांनी केले. पर्यवेक्षक सयाजी बोंदर, उपक्रम प्रमुख संदीप साळसकर आणि शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.